मित्रांनो, आज पणदरे येथे पूर्ण शुकशुकाट आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा Baramati च्या इतिहासातील एक काळा दिवस. आज पणदरे बसस्थानकपासून सर्व परिसर पूर्णपणे बंद आहे. सर्व दुकाने सगळीकडे शुकशुकाट आहे. पाहायला गेलं पूर्णपणे आज अत्यावश्यक सेवा, मेडिकल वगळता सर्व काही आज बंद आहे. आज एक Baramati चं नेतृत्व नव्हे तर महाराष्ट्राला एक दिशा देणारं नेतृत्व पूर्णपणे आपल्यातून कायमस्वरूपीचं निघून गेलं आहे. ही पोकळी भरून काढणं एवढं सोपं नाही आहे. असो, नियतीच्या मनात जे आहे ते होणार. शेवटी जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातात नाही आहे, एवढंच आपण बोलू शकतो. पण असा माणूस पुन्हा होणे नाही. दादा, आपल्या कार्याला सलाम. या Baramati च्या मातीच्या कणाकणावर आणि मनामनावर आपला Baramati चा इतिहास लिहिताना एक सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव असेल यात शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.